कणकवली तालुक्यातील कळसुली गावातील बीएसएनएल टॉवरची सेवा गेले 3 दिवस ठप्प आहे. कळसुली गावात बीएसएनएल नेटवर्कशिवाय कोणत्याच टॉवरवर नेटवर्क येत नसल्याने गावातील ग्रामपंचायत कार्यालय, तलाठी कार्यालय, रेशन दुकान, प्राथमिक आरोग्य केंद्र, हायस्कूल, बँक, पोस्ट आदींना गावात नेटवर्क नसल्याने याचा फटका गावकऱ्यांना बसत आहे. कळसुली गावची लोकसंख्या 3500च्या आसपास असून गावात बीएसएनएलचे दोन टॉवर आहेत. ते देखील वारंवार बंद होत असल्याने कळसुली सरपंच सचिन पारदिये यांच्यासह ग्रामस्थांनी अखेर कणकवली येथील उपमंडल अधिकारी बीएसएनएलच्या कार्यालयाला भेट देऊन निवेदन देऊन बीएसएनएलच्या सेवेबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. कळसुली गावातील दोन्ही बीएसएनएल टॉवर येत्या 8 दिवसात सुरू करा, अन्यथा बीएसएनएल कार्यालयाला टाळं ठोकणार असल्याचा इशारा कळसुली सरपंच सचिन पारदे यांनी बीएसएनएलच्या उपमंडल अधिकाऱ्यांना दिला. मोबाईल सेवेसाठी बीएसएनएल सेवेवर अवलंबून असणाऱ्या गावातील ग्राहक व ग्रामस्थ यांना याचा फटका बसला आहे. तरी संबंधित विभागाने तात्काळ उपाययोजना करून सेवा सुरळीत करावी, अशी मागणी कळसुली गावचे ग्रामपंचायत सदस्य कल्पेश सुद्रिक यांनी केली आहे. यावेळी कळसुली ग्रामपंचायत सदस्य नंदकिशोर परब, मोहित सावंत, तुळशीदास परब, दत्तात्रय शिर्के, रमेश राणे, बळीराम राणे, प्रभाकर दळवी, सागर शिर्के, आर्यन शिर्केंसह कळसुली गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. विराज गोसावी, Maharashtra Live News, Sindhudurg.